नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातला भवानीनगर सहकारी साखर कारखाना, या कारखान्याच्या निवडणुका जाहीर झाल्यात. आता पॅनल झाल्यात, दोन पॅनल झाल्यात या निवडणुकीमध्ये. बघा, एक अजित पवार गटाचा पॅनल झालाय तर दुसरा भारतीय जनता पक्षाचा, म्हणजे अजित पवार विरुद्ध भारतीय जनता सगळे पक्ष असा एक पॅनल तयार झालेला आहे. तर या पॅनलचं बघा नेतृत्व म्हणजे जो अं, जय भवानी माता पॅनल जो आहे या पॅनलला पृथ्वीराज जाचक तसंच दत्तामामा भरणे आणि अजित पवार यांनी हा पॅनल उभा केलेला आहे. तर दुसरा पॅनल बघा, दुसरा पॅनल म्हणून छत्रपती बचाव पॅनल हा भारतीय जनता पक्षाचे जे तानाजीराव साहेबराव थोरात आहेत यांनी हा पॅनल उभा केलेला आहे आणि या पॅनलमध्ये सगळ्या पक्षाची लोक घेऊन पॅनल उभा केलेला आहे. बघा, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार हे सगळे एकाच सरकारमध्ये सामील आहेत, तरी देखील विरोधकांचा वावर होऊ नये म्हणून त्यांनी आपल्या आपल्यातच लढाई, म्हणजे हा आला तरी आपला, तो आला तरी आपला, अशा पद्धतीनं. आणि या निवडणुकीमधून शरद पवार, सुप्रिया सुळे यांनी मात्र माघार घेतलेली आहे आणि यांनी माघार घेतल्यामुळं अजित पवार गटामध्ये नाराजी वाढलेली आहे, नाराजी नाट्य वाढलेलं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. चला बघा, छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या ज्या निवडणुका जाहीर झाल्या, या निवडणुका जाहीर झाल्या तेव्हापासून या कारखान्याच्या निवडणुकीची उत्सुकता शिगेला पोचली होती. आता पॅनल तयार झाल्यात, सगळं झालंय, माघार झाली, सगळं झाले, फक्त चिन्ह वाटप राहिलं होतं, ते पण होईल आता उद्याच्याला. आणि दोन पॅनल तयार झाले, म्हणजे छत्रपती बचाव पॅनल जो आहे तानाजीराव थोरात म्हणून आहेत, भारतीय जनता पक्षाचे ते जिल्ह्याचे काय नेते आहेत आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सगळ्या पक्षांची मोठ बांधून पॅनल तयार केला. आणि आश्चर्यजनक परिस्थिती म्हणजे या पॅनलमध्ये जे कारखान्याचे माजी चेअरमन राहिलेले आहेत बाळासाहेब घोलप यांचे पुतणे तसंच अविनाश घोलप यांचे चिरंजीव करणसिंह घोलप, बघा हे या निवडणुकीमध्ये उभे राहिलेले आहेत आणि ते विरोधी पॅनलमध्ये आहेत. विरोधी पॅनलमधून त्यांनी निवडणूक लढवायचं ठरवलं. म्हणजे अजित पवारांची डोकेदुखी एवढी वाढली की अजित पवार गटातलेच काही लोक फुटून विरोधी पॅनलमध्ये गेले, ज्यांना उमेदवारी देण्यात आली नाही ते नाराज होऊन मात्र दुसऱ्या गटामध्ये जाऊन उभे राहिले. म्हणजे त्यामुळं या निवडणुकीमध्ये चुरस वाढली. निवडणूक जी बिनविरोध होईल असं सगळ्यांना वाटत होतं, परंतु ही निवडणूक अजिबात बिनविरोध झाली नाही, तर हे ही निवडणूक आता चुरशीची निवडणूक झालेली आहे. म्हणजे एकंदरीत असं वाटत होतं की निवडणुकीमध्ये सगळे अजित पवार गटाचे उमेदवार राहतील आणि विरोधी गटाला उमेदवारच मिळणार नाहीत किंवा राहणार नाहीत किंवा विरोधी गट निवडणूक लढवणारच नाही, परंतु असं झालेलं नाही. विरोधक देखील तेवढ्याच प्रबळ दावेदार आहे आणि प्रबळतेने निवडणुकीमध्ये उतरला आहे. ही निवडणूक म्हणजे खऱ्या कारणाने अविनाश घोलप यांचे जे चिरंजीव आहेत हे या निवडणुकीला करणसिंह अविनाश घोलप हे जे उभं राहिलेले आहेत याच्यामुळं निवडणुकीमध्ये रंगतदार रंगत अशी निर्माण झालेली आहे. करणसिंह घोलप म्हणजे हे यांचे आजोबा म्हणजे घोलप घराण्याची तिसरी पिढी सध्या राजकारणात आहेत आणि ते पंचायत समितीला अडीच वर्ष सभापती देखील राहिलेले आहेत. बघा आता ही निवडणूक म्हणजे कसं होणार, आता करणसिंह घोलप हे <clears throat> बघा उद्धट गटात उभं राहिलेले आहेत. म्हणजे या कारखान्याला सहा गट आहेत, लासुर्णे, सणसर, उद्धट, अंथुर्णे, सोनगाव आणि गुणवडी. आता पृथ्वीराज जाचक, ज्या जाचक कायमस्वरूपी अजित पवारांच्या विरोधात राहिले ते आश्चर्यजनक परिस्थिती करून आश्चर्यजनक अजित पवारांच्या गटात सामील झाले आणि एकत्र निवडणूक लढायला लागले. बघा आता त्यांना पृथ्वीराज साहेबराव जाचक आणि शरद शिवाजी जामदार हे लासुर्णे गटात नाहीत आणि ह्यांना प्रतिस्पर्धी विरोधक म्हणजे छत्रपती बचाव पॅनलचे सोम संजय सोमनाथ निंबाळकर आणि प्रताप मोहन पवार हे म्हणजे प्रतिस्पर्धी अशी जबरदस्त अशी लढाई ही होणार आहे. आणि दुसरं करणसिंग घोलप जे उभा राहिलेले ते उद्धट गटातून, त्यांना देखील बघा करणसिंग घोलप आणि तानाजी तानाजी साहेबराव थोरात हे भारतीय जनता पक्षाच्या पक्षाचे नेते, त्यांना विरोध बघा पृथ्वीराज श्रीनिवास घोलप आणि गणपत सोपान कदम, म्हणजे ही देखील लढत जोराची होणार. आता ही हे म्हणजे विरोधी गटात जे जाऊन उभे राहिलेले आहेत हे सगळे अजित पवार गटाचीच लोक आहेत. त्यांना अजित पवार गटाच्या पॅनलमधून उमेदवारी मिळाली नाही म्हणून ते नाराज होऊन विरोधी गटामध्ये जाऊन उभे राहिले. आता यामुळं आता बघा या निवडणुकीला सहाशे फॉर्म भरले होते, त्यातले चारशे पंच्याऐंशी होते. आता अजित पवार गटाची दमछाक सुरू झाली लागली, त्यांना दमछाक लागली की ज्यांना ज्यांना आपण तिकीट दिलं नाही, डावललं, त्यांना उमेदवारी मागे घ्यायला लावली, हे सगळे लोक नाराज झालेले आहेत. आणि या लोकांची आता समजूत काढण्याचं अजितदादा गटाकडून प्रयत्न सुरू आहेत. जेव्हा उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली तेव्हापासून या लोकांना समजवण्याचं काम सुरू झालेलं आहे. यदा कदाचित विरोधातला जर पॅनल निवडून आला तर मात्र अजित पवार गटाच्या अजित पवारांच्या हातून हा कारखाना निघून जाऊ शकतो. मतदार नाराज आहेत आणि जे उमेदवार होते ते उमेदवार देखील नाराज आहेत. म्हणजे ज्यांना तुम्ही उमेदवाऱ्या करायला लावल्या आणि त्यांनाच पुन्हा माघारी घ्यायला लावल्या, त्यामुळं संधी नाही मिळाल्यामुळे हे लोक नाराज झाले. एकवीस <clears throat> जागा आहेत आणि एकवीस लोकांसाठी चारशे पंच्याऐंशी उमेदवार, म्हणजे त्यातले विरोधातले एक पाच सहा सोडा, चारशे साडेचारशे उमेदवाराच्या वरती हे अजित पवार गटातलेच उमेदवार आहेत आणि यातले एकवीस घेतले म्हणजे बाकीचे सगळे नाराज झाले. आता ही चारशे जरी मत विरोधात जायची म्हणलं तरी डोकंदुखी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे अजितदादा गटाची. तसंच त्यांच्या मागं काय थोडं थोडं तरी मतदार आहेत ना, मग अशा पद्धतीनं या लोकां लोकांची जी नाराजगी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे आणि या नाराजीचा फायदा जर विरोधी गटाला झाला तर मात्र अजितदादाच्या पॅनलला झटका बसू शकतो, अशी परिस्थिती सध्या या मतदारसंघामध्ये आहे. आता यात बावीस हजार आठशे पासष्ट मतदार आहेत, म्हणजे तुम्हाला निवडून यायला दहा हजार मतं किंवा सगळी तर मतदान होणार नाही, शंभर टक्के होणार नाही, ऐंशी टक्के मतं झाली तरी तुम्हाला आठ नऊ हजार मतं निवडून येण्यासाठी लागतील. आणि <clears throat> म्हणजे फार मोठ्या अशा लाखोचं मतदान नाही, याला मोजकंच मतदान आहे, त्याच्यामुळे एक एक मत हे अजित पवारांसाठी सध्या तरी महत्वाचं आहे. आणि <clears throat> हे लोक निवडून आणणं अजितदादांना कठीण जाईल असं एकंदरीत दिसतंय बघा. म्हणजे नाराजगी जी आहे अजितदादावरती ही मोठ्या प्रमाणात मतदारांची एकतर नाराजगी होती, आता ज्यांना उमेदवारी दिली ज्यांना मिळाली नाही ते लोक नाराज झालेली आहेत, तर त्यामुळे ही नाराजगी काढण्यासाठी आता सध्या धावपळ झालेली आहे, पळापळ झालेली आहे. जेव्हा चिन्ह मिळेल तेव्हा प्रचार सुरू होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला देखील कळेल की काय होणार आहे, कोणाचं पारडं जड आहे हे सुद्धा आपल्याला कळेल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.